नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सोहम आणि अनामिका यांच्या संगीत सोहळ्यामध्ये त्या दोघांचा परफॉर्मन्स असतो. ते दोघंही स्टेजवरती डान्स करत असतात, परंतु काजल हे उघड्या डोळ्यांनी या दोघांचा डान्स, त्यांची वाढणारी जवळीकता आणि होणाऱ्या रोमॅन्टिक स्टेप्स ज्या आहेत त्या दोघांच्या जवळीकता, हे सर्व ती तिच्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. ऑलरेडी तिचे डोळे पाण्याने डबडबलेले असतात. इकडे सोहम आणि अनामिका या दोघांचा अगदी फुलांची उधळण करत मस्तपैकी धागा धागा या गाण्यावरती छान दोघंही एन्जॉय करत असतात. सोहमने तर अनामिकाला उचलून घेऊन डान्स केलेला असतो. अशा खूप रोमॅन्टिक अशा या स्टेप्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु काजल मात्र तिच्या तिच्या मनामध्ये विचार करत असते की ज्याप्रमाणे ताई तिचं प्रेम स्वीकारू शकते त्याप्रमाणे मला देखील माझं प्रेम सोहमपर्यंत पोचवायचं आहे. खरं तर सोहमला माझ्याबद्दल काय वाटतं आहे हे त्याने ऑलरेडी मला सांगितलं आहे, परंतु मी माझं प्रेम अजून काही सोहमला सांगितलेलं नाही आहे. मी लवकरात लवकर माझ्या मनात जे काही आहे ते सोहमला सांगायचं अजूनही वेळ गेलेली नाही आहे हे तिने ठरवलेलं असतं. ती म्हणते की अजूनही वेळ माझ्या हातामध्ये आहे आणि त्या वेळेचा उपयोग मी करू शकते. काही झालं तरी मला सोहमला ही गोष्ट पटवून द्यायची आहे, सांगायचं आहे की त्याचंही जितकं माझ्यावरती प्रेम आहे तितकंच माझंही त्याच्यावरती प्रेम आहे, असं कलाने मनाशी ठरवलेलं असतं आणि मनाला थोडासा दिलासा तिने दिलेला असतो. पुढे ती म्हणते की मला खूप उशीर करून चालणार नाही, लवकरात लवकर मला जे सांगायचं आहे ते मला सोहमला सांगायचं आहे, हीच ती योग्य वेळ आहे आणि मला सोहमशी बोलावंच लागेल, असं म्हणून ती जागेवरून उठत असते. त्यावेळी अनामिकाच्या आईसोबत बोलत असते आणि त्यावेळी संगीताच्या मनामध्ये मात्र विचार सुरू असतात, ही काजल नक्की कुठे चालली आहे, हिच्या मनात नक्की काय सुरू आहे, हिच्या मनात चालले तरी काय, हे पहिल्यांदा मला जाणून घ्यायला हवं. त्यामुळे संगीताई घाबरत घाबरत काजल जिथे असते तिथे ती काजलकडे येण्याचा प्रयत्न करत असते. काजल मात्र कोणालाही न घाबरता मनाशी निर्धार करून स्टेजकडे येत असते. अनामिका आणि सोहम हे दोघंही तिथे स्टेजवरती असतात. संगीताने मात्र काजलच्या मनातील जो काही हेतू आहे तो पूर्णपणे तिने ओळखलेला असतो.